हॅलो लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची न्यूज घेऊन मी येतोय. ही न्यूज ऑगस्ट चौदा हप्ता कधी मिळणार आहे याची अपडेट देणार आहे. आणि दुसरा, ज्या अपात्र बहिणी ठरलेल्या होत्या, ज्या अपात्र बहिणी ठरलेल्या होत्या तर त्यांची पडताळणी होत नसेल तर त्या बहिणींनी काय करावं या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. याची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही पहिले मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाहीये, कारण ही पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट असा तिन्ही महिन्यांचा हप्ता सोबत मिळणार आहे अशी शाश्वती आपल्या आदिती तटकरे मॅमनी दिलेली आहे. सो म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यांमध्ये, तुमच्या पंचायतीमध्ये, तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये, तुमच्या शहरांमध्ये जर पडताळणी होत नसेल तर तुम्ही काय करावं या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात महिला मोठा सर्वात प्रश्न आहे की ऑनलाईन तक्रार करावी का? की जर तुमच्या जिल्ह्यांमध्ये पडताळणी होत नसेल, तुमच्या शहरांमध्ये पडताळणी होत नसेल तर ऑनलाईन तक्रार करावी का? याचं उत्तर आहे येस, तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. ती कशी करायची, काय करायची, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे देतो. तर बघा, जर तुमच्या गावात किंवा शहरात पडताळणी सुरू असल्यास किंवा पूर्ण झाली असल्यास ऑनलाईन तक्रार करण्याची गरज नाही. म्हणजे तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरांमध्ये, तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही वास्तव्यास आहे तिथे जर पडताळणी सुरू असेल किंवा झालेली असेल तर पडताळणी करण्याची गरज नाही किंवा ऑनलाईन तक्रार करण्याची गरज नाही. पहिला मुद्दा लक्षात आला असेल. दुसरा मुद्दा, पण जर अजूनही पडताळणी सुरू झालीच नसेल तर ऑनलाईन पद्धतीने तक्रार करू शकता. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या बहिणींची अजूनही पडताळणी झालेली नाही आहे त्या बहिणी आता ऑनलाईन तक्रार करू शकता. ही ऑनलाईन तक्रार कशी असेल याची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तत्पूर्वी मला लाडक्या बहिणींना हे म्हणायचं आहे की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला टाका की तुमच्या ठिकाणची पडताळणी सुरू झाली की नाही म्हणून. ठीक आहे, तर तरी देखील म्हणजे अजून मी तुम्हाला सांगतो पुढे, तरी देखील सर्व ठिकाणची पडताळणी होणार आहे याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे काय, तुम्ही ऑनलाईन सुद्धा तक्रार केली नाही तरी सुद्धा तुमच्या जिल्ह्यांची आज नाही उद्या, उद्या नाही परवाला तर हंड्रेड पर्सेंट पडताळणी होणार म्हणजे होणार अशी ही आपल्या राज्य सरकारकडून माहिती समोर आलेली आहे. तरी सुद्धा लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना वाटतं की नाही आपल्याला लवकरात लवकर ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळावा, जूनचा जुलैचा हप्ता मिळावा, यासाठी जर त्यांना वाटत असेल की ऑनलाईन तक्रार करायची तर तुम्ही ती करू शकता. ती कशी करायची संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका लाडक्या बहिणींनो, कारण की आपल्याच म्हणजे चॅनलला आपल्याच चॅनलला आपण काय करतो, इतके सुंदर आणि ऑथेंटिक व्हिडिओ बनवतो जेणेकरून तुम्हाला बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही लाडक्या बहिणींनो. तर बघा, ऑनलाईन तक्रार करावी का, याचं उत्तर आहे येस, ऑनलाईन तक्रार करायची हंड्रेड अँड वन पर्सेंट. मग दादा ऑनलाईन तक्रार कुठे करायची, बरोबर प्रश्न आला ना की ऑनलाईन तक्रार कुठे करायची, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला देतो. बघा, एका ताईंनी ऑनलाईन तक्रार केली आणि त्यांना अशा पद्धतीचा एक पोर्टल ओपन झालं आणि तिथे लिहिलंय grievance log report. Grievance log report म्हणजे काय, तक्रार अर्ज.
तक्रार अर्ज. आणि जेव्हा तुम्ही ऑनलाईन तक-, तक्रार कराल तर अशा पद्धतीचा तुम्हाला एक रिपोर्ट येईल आणि तिथे लिहिलेलं असेल की तुम्ही त्या ठिकाणी जा आणि तिथल्या चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसरला भेटा, म्हणजे सी डी पी ओ या ऑफिसरला भेटा, म्हणजे पंचायत समितीमध्ये. तिथे जाऊन तुमचा प्रश्न काय होईल, सॉर्ट आउट होईल. तर इथे हा आपल्याला अर्ज काय करायचा आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये काही तालुक्यांमध्ये असं आहे की अंगणवाडी सेविका तुम्हाला योग्य पद्धतीने उत्तर देत नाहीये. अंगणवाडी सेविका अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला देत आहे की त्यांच्याकडे अजूनही इन्फॉर्मेशन उपलब्ध नाहीये, त्यांच्याकडे कोणत्याही पद्धतीचा फॉर्म उपलब्ध नाहीये किंवा त्या ठिकाणची पडताळणी सुरू झालेली नाहीये. अशाच महिलांनी काय करा, ऑनलाईन तुम्ही तक्रार करावी, ही मी तुम्हाला सांगतो. मग ही कशी करावी यासाठी मी तुम्हाला या फॉर्मला घेऊन जातो. बघा, तुम्ही डायरेक्टली कुठे जायचं आहे, H T T P dot colon double slash Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in, बरोबर. तर तक्रार करण्याचे दोन मुद्दे आहेत, कशा पद्धतीने तक्रार करू शकता. बघा, जर तुम्ही या वेबसाईटला गेला, वेब पोर्टलला गेला तर तुमच्या राईट हँड साईडला टॉपमध्ये त्रुटी नोंदवा असं एक अप्लिकेशन आहे, म्हणजे एक असं एक वेब पेज त्या ठिकाणी आहे, त्रुटी नोंदवा. या ठिकाणी सुद्धा तुम्ही डायरेक्टली तुमची काही जो मुद्दा असेल तो तुम्ही तिथे टाकू शकता. जसं की की मला जून आणि जुलै महिन्याचा काय मिळाला नाही, भत्ता मिळालेला नाही आहे. दुसरा त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता की मला माझ्या राशन कार्डमध्ये दोन पेक्षा जास्त महिलांनी मानधन घेतलं होतं म्हणून नाही भेटला. तिसरं टाकू शकता की आमच्या घरी दोन विवाहित आहे, एक अविवाहित महिलांनी जास्त लाभ घेत आहे, असं सुद्धा सुद्धा टाकू शकता. किंवा तुमचे जे जे रिझन्स आहेत तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. तर इथून नाही झालं तर तुमच्या लेफ्ट हँड साईडला दिसत आहे हेल्पलाईन टोल नंबर संपर्क फ्री वन एट वन हा टोल फ्री नंबर आहे. इथे कॉल करून सुद्धा तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. हा झाला पहिला मुद्दा की डायरेक्टली तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, तर या हेल्पलाईन नंबरवरून किंवा या त्रुटी नोंदवामधून तुमची त्रुटी काय असेल, तुमची जी तक्रार काय तुम्ही ती नोंदवू शकता. मग आता दुसरा पर्याय काय आहे, तर दुसरा पर्याय आहे लाडक्या बहिणींनो, तर बघा दुसरा पर्याय की त्याच वेबसाईटला जायचंय. वेबसाईटला गेल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे बघा, अशा पद्धतीचा तो वेब फॉर्म ओपन होईल. मग इथे काय करायचं आहे, अर्जदार लॉग इन. इथे काय करायचं आहे, अर्जदार लॉग इन. अर्जदार लॉग इन केल्यानंतर या पद्धतीचा फॉर्म तुम्हाला उपलब्ध होईल. तुमचा मोबाईल नंबर टाका, जसा मी इथे माझा नंबर टाकतोय, मी माझा नंबर टाकला, ते मी माझा पासवर्ड टाकला, इथे कॅप्चा एंटर केला, त्याच्यानंतर मी काय केलं, लॉग इन केलं. आता काही लाडक्या बहिणींचं असं म्हणणं आहे की सर दादा आम्हाला पासवर्ड माहिती नाही, तर बघा इथे फॉरगेट पासवर्डवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे विचारलं जाईल तुमचा मोबाईल नंबर टाका, तुमचा काय म्हणतो आपण ओटीपी, तुम्हाला जो ओटीपी येईल तो टाका आणि नवीन पासवर्ड तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर काय होईल लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तुमच्या पद्धतीचा जो तुमचा फॉर्म आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. तो दिसल्यानंतर काय करायचं लाडक्या बहिणींनो बघा, तर पहिले माय अप्लिकेशन मध्ये जायचं. कुठे जायचं, माय अप्लिकेशन मध्ये. लॉग इन केल्यानंतर ही दुसरी पद्धत आहे की तुमचा जो ग्रीवान्स आहे, तुमची जी तक्रार आहे ती कशा पद्धतीने पुढे जाईल. माय अप्लिकेशन मध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, राईट हँड साइड मध्ये अदर कॅटेगरीमध्ये तुम्हाला दिसेल. अदर कॅटेगरीमध्ये काय दिसेल तुम्हाला, ग्रीवान्स दिसेल, ग्रीवान्स किंवा तक्रार नोंदणी दिसेल.
बरोबर, तक्रार नोंदणी दिसेल. तर या तक्रार नोंदी नोंदणीमध्ये जाऊन किंवा ग्रीवान्स रिपोर्टमध्ये जाऊन तुम्हाला काय लिहायचे, तुमच्या ज्या ज्या मुद्दे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचे. जसं की कोणत्या लाडक्या बहिणीचा पहिला मुद्दा असेल की आम्हाला जून आणि जुलै मध्ये मानधन मिळालेलं नाही, हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा तुम्ही टाकू शकता की आमच्या राशन कार्डवर दोन किंवा तीन पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहे म्हणून आमचं मानधन बंद झालंय. तुम्ही तिसरा मुद्दा या टाकू टाकू शकता की आमच्याकडे आम्ही सगळे पात्र असून आमच्या ज्या कंडिशन्स आहेत जे तुम्ही सरकारने ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला दिल्या होत्या त्या सगळ्या कंडिशन आम्ही फुलफिल करतो, तरी सुद्धा आमचा जो मानधन आहे आम्हाला मिळालेला नाहीये, आम्ही अपात्र झालेलो आहे, तर याचे कारणे कोणते, अशा पद्धतीचा तुम्ही त्या ठिकाणी ग्रीवान्स करू शकता. मग हे झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो काय होईल, तुमच्या समोर अशा पद्धतीचा फॉर्म उपलब्ध होईल, अशा पद्धतीचा फॉर्म उपलब्ध होईल. बघा, ग्रीवान्स लॉग रिपोर्ट. ग्रीवान्स म्हणजे काय रे लाडक्या ताईंनो, तक्रार, बरोबर. तर तक्रार केल्यानंतर बघा इथे काय रिमार्क आलाय, visit the child development project officer, visit C D P O. C D P O हा कुठे बसतो, पंचायत समितीमध्ये. कुठे बसतो, पंचायत समितीमध्ये, पंचायत समितीमध्ये बसतो. आणि बघा जर या ठिकाणी लिहिलाय, या ज्या ताईंनीचा फॉर्म आपण बघितलाय त्यांच्या इथे रिजेक्टेड दाखवलेला आहे आणि त्यांनी जेव्हा ग्रीवान्स मध्ये घेतलं तर त्यांना काय सांगितलं की visit the child development project officer and inquire about the application. म्हणजे काय, तुम्ही सीडी पंचायत समितीमध्ये जा, सीडीपीओ ला भेटा आणि त्यांच्यासोबत चर्चा करा आणि त्यांना विचारा की बाबा तुमचा जो फॉर्म आहे का बरं रिजेक्ट झाला, बरोबर. इथे काय झालंय लाडक्या बहिणीनो, या पद्धतीचा रिमार्क आलाय तर तुम्हाला होऊ शकतं कोणत्या लाडक्या बहिणींना असा रिमार्क येईल, कोणत्या लाडक्या बहिणींना येणार नाही. तर त्यावेळेस काय करायचं आहे, जर रिमार्क आलेला नाहीये तर त्यावेळेस तुम्हाला थांबायचं आहे, काहीच करायचं नाहीये, तुम्हाला वेट करायचं आहे पंचायत सॉरी अंगणवाडी सेविका कडून ती पडताळणी होण्यापर्यंत, बरोबर. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने आपण आपला ग्रीवान्स तक्रार नोंदवू शकतो. त्यानंतर मला लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की तू मला दोन पद्धती सांगितल्या, ग्रीवान्स आपली जी तक्रार आहे ऑनलाईन पद्धतीने कशी नोंदवायची, एक हेल्पलाईन टोल नंबर, दुसरा त्रुटी, आणि जो महत्वाचा आहे की लॉग इन केल्यानंतर माय अप्लिकेशन मध्ये जायचं, माय अप्लिकेशन मध्ये गेल्यानंतर अदर कॅटेगरीमध्ये जायचं, अदर कॅटेगरीमध्ये गेल्यानंतर तक्रार नोंदणी त्या मुद्द्यावर क्लिक करायचं किंवा ग्रीवान्स रिपोर्टल रिपोर्टवर क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुमचा जो जो काही मुद्दा आहे तिथे टाकायचा आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक फॉर्म उपलब्ध होईल आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असेल की बाबा की तुम्ही काय करायला पाहिजे आणि तुम्ही काय करायला नाही पाहिजे, बरोबर. इथे मेन्शन केलाय visit the child development officer, तुम्ही यांना जाऊन भेटा, तुमची काय होईल त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल. मग काही बहिणांचे असं म्हणणं आहे की आम्ही पंचायत समितीमध्ये गेलो आणि सीडीपीओ ऑफिसरनी आम्हाला म्हटलं की आमच्याकडे अशा प्रकारची कोणतीही माहिती उपलब्ध नाही, तर अशा वेळेस त्या पंचायत समितीमध्ये हा जो रिपोर्ट तुमच्या समोर आहे त्यांना सरळ दाखवा आणि त्यांच्या तोंडावर फेकून मारा की बघा म्हणा आम्ही ऑनलाईन अशा पद्धतीने तक्रार केलेली आहे आणि त्या तक्रारीमध्ये आम्हाला सांगितलेलं आहे की या या पद्धतीचं कुणाला जाऊन भेटा, पंचायत समितीमध्ये सीडीपीओ ऑफिसरला जाऊन भेटा आणि मग आमचा जो मुद्दा आहे तो क्लिअर होतील. आलं लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता लाडक्या बहिणींनो. आता तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल की ज्या बहिणींची पडताळणी होत नाही आहे किंवा अंगणवाडी सेविकांकडे इन्फॉर्मेशन नाही आहे त्या बहिणींनी ऑनलाईन तुम्ही तक्रार करू शकता म्हणजे करू शकता. मग आता ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे याबद्दलची अपडेट मी तुम्हाला देतो. ऑगस्ट महिन्याचा हप्ता ज्या बहिणींना जुलै महिन्यामध्ये म्हणजे तेरावा हप्ता मिळालेला आहे याच बहिणींना पुढचा ऑगस्टचा हप्ता मिळेल अशी सरकारकडून इन्फॉर्मेशन आलेली आहे आणि तोही मुद्दा गणपती ते गौरी पूजनादरम्यान तुम्हाला मिळेल असंही सरकारने सांगितलंय. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, मला सरकारपुढे अशी मागणी करायची आहे, जरीही आमच्या बहिणींची पडताळणी व्हायला वेळ होत असेल पण सण आलेले आहेत, गणपतीजी आले आहे, त्यानंतर जर बघितलं गौरी पूजन पण आहे, अशा निमित्ताने आमच्या लाडक्या बहिणींना चौदावा हप्ता सरसकट प्रत्येक बहिणींना द्यावा. ज्या बहिणी जून जुलैमध्ये अपात्र ठरलेल्या होत्या सरसकट प्रत्येक बहिणींना चौदावा हप्ता द्यावा अशी मी मागणी करतो. सोबतच ही जी पडताळणी आहे लवकरात लवकर प्रत्येक जिल्ह्यांमध्ये करावी अशी ही माझी अपेक्षा आहे सरकारकडनं, कारण की प्रत्येक बहिणीलाच ऑनलाईन पद्धतीने पडताळणी करणं पॉसिबल होणार नाही. इतक्या माझ्या बहिणी असं म्हणता येणार नाही की सुशिक्षित आहे, जर असते आता तुमच्याकडे आम्ही आलोच नसतो पंधराशे रुपयांसाठी. तर माझ्या लाडक्या बहिणींकडनं मी हे म्हणतो की सरकारने लवकरात लवकर पडताळणी सुरू करावी आणि जे सुरू आहे तर ते अजून फास्ट स्पीडनी करावी, कासवाच्या गतीने न करता आपण घोड्याच्या गतीने करणं करा असं आपण सरकारला म्हणू शकतो. जरी नाही झालं तर माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही पुढाकार घ्या, वेब पोर्टलला जा आणि त्या ज्या पद्धतीने मी सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. मग त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय येईल, फोन येऊ शकतो. तुमची तक्रार झाली, तुमचं सगळं झालं, तुम्ही सीडीपी ऑफिसला भेटले पंचायत समितीमध्ये, तर तिकडून तुम्हाला काय येईल, कॉल येईल. काय येईल लाडक्या बहिणींना, कॉल येईल. पण जेव्हा तुम्हाला कॉल आला तर त्यावेळेस तुम्हाला जर विचारलं तुमचा बँक नंबर द्या, तुम्हाला एखादी लिंक पाठवली ती ओपन करा, तर प्लीज करून ती लिंक ओपन करू नका, कारण तो कधीमध्ये फ्रॉड सुद्धा असू शकतो. तर जेव्हा तुम्हाला फोन आला कुठून, पंचायत समितीमधून, तर तुम्ही डायरेक्ट पंचायत समितीमध्ये जा, स्वतः जा, स्वतः त्या पंचायत समितीमध्ये जा आणि तिथूनच जे काही फिजिकल इन्फॉर्मेशन त्यांनी मागितली तरच त्यांना द्या. कॉलवर कोणत्याही प्रकारची सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन देऊ नका लाडक्या बहिणींनो, कारण फ्रॉड होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून तुम्हाला जर त्यांनी म्हटलं तुमचं नाव काय, गाव काय, पत्ता काय, सोबतच तुम्हाला बँक डिटेल्स विचारलं तर कोणत्याच लाडक्या बहिणींनी त्या ठिकाणी देण्याची गरज नाही आहे. तुम्ही डायरेक्टली पंचायत समितीमध्ये जा आणि तिथे जाऊन तुमचा जो कॉल असेल त्या कॉलला अटेंड करा. आलं लक्षात लाडक्या बहिणींनो? I hope माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणींना ही माहिती आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीपर्यंत ही इन्फॉर्मेशन पडेल, पोहोचेल आणि ते तक्रार नोंदवून लवकरात लवकर पडताळणी होईल. प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणजे ज्या जून आणि जुलैमध्ये अपात्र ठरल्या होत्या त्यांना पंचेचाळीसशे रुपये मिळावे ही आपली सरकारकडे विनंती आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. आता इथे थांबतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.